साई स्वामी प्रॉडक्शन, आदिवासी क्रांतिकारी गीत, मुहूर्त shot.
Roll and action.
एक बघा इकडे मंडी मी उघडात आहो मागे.
आपण तिकडनं आलो.
आता मी जाणार आहे पाण्यातून बुडून बुडून जाणार आहे बुडून.
नाही नाही नाही,
नका जाऊ दे येऊन देस.
सांगा बापा.
हे नका कसा पुढात
सागा पागा पा.
पाण्यातून आमची गाडी चालली पाण्यातून.
बाईक धावायला टेन्शन नाही.
अशी जात आहे काय तुमची गाडी? ते होतो होतो बाईकवाला होतो
काय नाही. केलव्यामध्ये एवढा पाऊस, पावसाची जत्रा.
रेल्वेमध्ये डेंजर आहे.
जत्र्यामध्ये इथं जलपरी एक दिसलं.
लेफ्ट की राईट?
ते हो गेला हा
लेफ्टला वाटतं. मंदिरावरच जायचं आहे ना आपल्याला.
आलूचा आमच्या इकडं
काय लोकेशन काय माहित.
हो सर सपाट गेलं ते. चलो दाखवत आहे पुढं.
थांब यार, तू धोतर खराब केला रे.
ह्याच्यात ना दादा तुमच्या सगळ्यांच्या बनियान आहे, एक सिंगल असेल आणि बाकीचे पाकिट आहेत त्याच्यात दोन दोन आहे, मग एकेकाला ते देऊन टाका. हा
हा, आता नाही भरायचं ना?
नाही नाही आता नाही, नंतर.
अर्धे.
अरे
दिसलो
अरे यो तर हिरो घेतोय.
मी होतो उघडात आहो.
बॉडी नको दाखवू. अरे
बोडी दाखल का मी होतो उघडात आहो.
आधीच तर मी जिमला जाण्याची.
बघ ए ए
तो हाय मित्रांनो, तर आज इकडं आमचा शूट आहे खतरनाक. 9 ऑगस्टचा खतरनाक सॉन्ग येत आहे लवकरच तुमच्या भेटीसाठी.
दादा आमचा बनलाय आज खरी बली.
तर आम्ही ना काय कसं का आमचा उतार मी आहो काय रे मी विसरलो मी काय कोण आहो मी
तू कोण? तू
तू Ankush zirva आहे.
सांगतो जिरा पण मना रोल आहे बिरसा मुंडाचा.
नाही, ते कशाला सांगत नाही, तुम्ही गाणं बघा.
सॉरी पण ते गाणं येईल तेव्हा सांगत टाकीन नाही बरोबर आहे.
डिलेट डिलेट परत एकदा तो टेक परत घे. ते सांगा तुम्ही गाणं जाऊन बघा मी कोण आता ना, मी कोण ना बॉडी.
हा तू डान्सर आहे, बॉडीगार्ड आहे तू.
तर लवकरच खतरनाक दाखवित अजून तुम्हाला पुढं.
हा कंटिन्यू देतो तू कंटिन्यू. समोर समोर आहेत ना कपल, म्हणजे अगोदर तर लपलेले आहेत, मग बाहेर येतात.
मग लेवल
सर हे समजा इकडे झालं 1 2 आणि त्यानंतर मग 1 2. हा ते झालं 1 2 3. अच्छा हे आहे, ओके चला स्वामी. हा हे इथे गेल्यानंतर हा समोर आहे का मग नंतरचा?
तर तुमची प्रेम आणली.
हा मी हो ना मी हे झालं इथे आलो, मग हे 1 2 3 4 आणि हा इकडेच आहे का? 1 2 आणि मग हे अच्छा हे समोर द्यायचं. हा दगड.
एक टेक ट्राय करायचा, टेक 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 ट्राय करूया. चला मस्त पैकी फुल जोशात.
वॅक्स म्हणतात,
कोणती भाजी आहे?
21200.
पाहिजे ना.
स्मित टाक असं स्मित, त्यामध्ये परेश पवारच आहे. त्यांना म्हणा राजेश सरांनी, राजेश दादांनी सांगितलंय येताना ते जेवण गरम करायला आपण त्यांना एक्सप्लेन कर. तो डबा येतो ना ते चार बास झाले ना रे?
कोणती भाजी आहे?
आणि चिंध्या तर आहेत आपल्याकडे. 4 वॅक्स घेऊन यायला सांग. दादा म्हणा पैसे ट्रान्सफर कर.
तुम्ही खाना खाना तुमचा हिरोईन आहे ना.
अरे कशाला हो इकडे दोन कुठले गेल्या?
आता कुठं जास ग बाई?
काय सांगायचं?
आलू आलू
इकडे इकडे इकडे
घे चांगला फोटो घ्या. असेल ना तर काढूनच ना, मला पण तर काढायचे आहेत, पण त्या अजून जरा कामात आहे ना, सामान ना आमचा. हा धावत पडलो. डान्सर कोणाला लागतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा.
फक्त मान
हा करा. काय झालं?
कोणता आला? उभा
असा काढतो, उभा काढ उभा.
यो वाला.
हा तो वाला पण
तर इकडे नवीन सॉन्ग शूट आहे आणि इकडे डान्सर. काय सांगा बोलली तर काय सांगा ब्लॉग मध्ये काय बोलाल तर काहीतरी बोल. लाजा.
कसा वाटतो आमचा डान्स बघा नंतर.
नंतर काय रांगूनच आम्ही डान्सर आहे त्या खतरनाक.
अंकुश दादा मस्त नाचतात.
आम्ही कुठे?
बिरसा मुंडाचा रोल केलाय. अंकुश दादाने बिरसा मुंडाचा रोल केलाय.
हा. हा, तर लवकरच येणार आहे.
मस्त. लवकरच येईल 9 ऑगस्टला. सर्वांनी बघा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.
हो, thank you thank you. काय झालं का?
अरे अरे.
आ.
हम खाले इंग्रज है, गोरे नहीं.
हो, ये देखो बंधू.
हम भी काले इंग्रज है, गावठी इंग्रज.
खाली बुट बघून झाले ते.
<laughs> टंटमा व्हिडिओ फुल डरा रहा है. टाक टाक, बस बस बस.
हा, मला आता एक डिश दे बेटा. ताई, एक डिश द्या मला. एक भात घ्या. हा, एक मिनिट, हे आहे
पाणी दो. चलो जेवून घ्या.
अंकुश भाई, अंकुश
अरे एकच पाहिजे.
हे दिला ना तसं
भाई, अंकुश
असा असा पाहिजे.
मी घेतो.
भाई, काय फील करता तुम्ही?
जेवून ना आराम करतो.
नाही नाही, ड्रेसिंगमध्ये काय फील करता?
एक नंबर.
हा, पूर्ण दिवस आज नॅचरल हवा खाल्ले.
खतरनाक काहीतरी युनिक खतरनाक सॉन्ग येत आहे खतरनाक. सर, कोणता चॅनल आहे आपला?
<laughs> चॅनल आपण अजून चालू नाही केलंय आणि म्हणजे चॅनलचं नाव गुलदस्त्यात ठेवलंय, ते लवकरच कळेल पण
काय चॅनलचे नाव सांगितलं असतं तर मग प्रमोशन आम्ही करू.
हा.
तो हाय मित्रांनो, तर आमच्या इकडे नवीन शूट आहे आज 9 ऑगस्टसाठी. फिक्सल सॉन्ग येत आहे खतरनाक. तर माझा लुक ना का
अंकुश दादा साईड.
टाईट व्हायला म्हणाला काय सांगशील?
इज्जत नाही काय.
लवकरच आमचा सॉन्ग येत आहे खतरनाक 9 ऑगस्टसाठी. एक नंबर सॉन्ग आहे. मी पण त्याच्यात काम केलं आहे. तिकडं आर बी राऊत आहे आणि मी एक आहे. चलो दाखवत आहे पुढचा तुम्हाला.
त्या आतमध्ये टाक, बस बस बस, आतमध्ये टाक. काय एक शॉट आहे. आतमध्ये टाक, आतमध्ये टाक. आणि पाठी पाठी टाक, ती पाठी नुसतं.